चला, सोडतोय रूम आता आपण. तर निघालोय आता आपण हरिहरेश्वरला. चला, तुम्हाला हरिहरेश्वरचा नजारा दाखवतो.
मी विचारतो तुम्हाला म्हणतो माणूस. मी म्हणतो तुमच्या इथं पैसे अडकवलेले नाही म्हणून.
चल रे मित्रा, कना कना उरक, चल चल.
हो, पाहतो पाहतो.
मित्रा, चप्पल तुझी घाल मित्रा.
यार, घाल.
तिकडे दिले का?
काय पैसे बिशे काय काय
काय राहिले?
पिंजरा आणलाय कोण न्यायचे ते पिंजरा?
पडदोडे आहे बाय बाबा.
बरोबर विहीर ते काय बरोबर गटर फिटर बघ कशी कंजेस्टेड नेली गोळी गोळीत नो काय पाय इथं फोटो काढावा लागतो.
फोटो काढू, फोटो काढू.
फोटो काढा ना, थांबा. लगेच करू नका लगेच त्या कोपऱ्याला.
थांबा, थांबा, एक लगेच मध्ये मोर मोर घे.
मोर घे थोडा मधून मध्ये ऐकायला बोट ठेवले मोबाईल मोर नेऊ नका हात घालायला.
बघितलं काय का लक्ष्मी.
जुनी गाडी दिली त्यांना बेस त्यांनी घेतल्यामुळं त्यांचा मायलेज पण जास्त आहे.
आशिक की नजर
जब तक ना पड़े आशिक की नजर,
सिंगार अधूरा रहता है. घूंघट की आड़ से दिल.
नजरों से नजर इकरार अधूरा रहता है, घूंघट की आड़ से दिलबर का,
रस्ता लय बेकार आहे ते बिल्डर.
दिलबर का, दिलबर का, दिलबर का.
12 किलोमीटर दूरी के लिए अपने को टाइम लगेगा खाली 9 मिनट. पुढील थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येत आहे. यात्री कृपया लक्ष द्या. अरे क्या बात, ट्युनिंग जमलं म्हणजे ट्युनिंग ट्युनिंग. या ठिकाणी आम्ही
2 दिवस उपाशी असला.
कोण?
दिवस उपाशी असला की
बरं काय पाय इकडं आणून काय करायचंय? ते फ्लायओव्हर झालं नाही का काम? परत हे सेवा सगळी बंद आणि सगळं माणसं चार ड्रायव्हर. ते पैसे दे दोनशे.
हा.
चला तर आता आपण आलोया हरिहरेश्वर बीचवरती. कसा नजारा आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा हरिहरेश्वर बीच कसला भारी आहे बघा ना. मस्त मध्ये फॅमिलीसाठी एकांत असणारा समुद्र किनारा म्हणजे हरिहरेश्वर बीच. एकदम भारी वाटतंय बघा, छानपैकी. कसं वातावरण आहे, संध्याकाळच्या 6 वाजत आल्यात बघा. तर असं भारी प्रसन्न वाटतंय ना, एकदम शांत समुद्र किनारा आहे हरिहरेश्वरचा, लय भारी वाटतंय.
VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. हे बी बाबासाहेबान, बाबासाहेबान, बाबासाहेबान. चिकण्या रुपयाला मन करून पाहतय ग, दिला तर वाजत राहतय ग, दिला तर.
उघडलं ना?
बंद केलं. काय पाहिजे?
उघडा की मोबाईल घेऊ. फोन येतोय, गाडीचा काय प्रॉब्लेम नाही ना?
आपण आता आलोय काय श्रीवर्धन. हे बघा श्रीवर्धन मध्ये राहिलोय आपण आता, लॉज वगैरे घेतलाय. Good morning. तर सकाळ झाली तरी बघा सकाळचा नजारा श्रीवर्धन मधला रूम मधनं दाखवतोय तुम्हाला बघा कसं आहे वातावरण, खतरनाक मस्त. आता चाललोय आपण बीचवर. सकाळचे 7 वाजल्यात आणि आमचे मित्र अजून झोपल्यात हो का. एक जण उठले समजा. आणि असा मस्त मग छान रूम आहे, 1000 रुपये रूमचं घेतलेलं आहेत. रूम भारी आहे. चला बीचवर. कसं आहे वातावरण सकाळ सकाळचं.
धरा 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 निसता जबरदस्त एक नंबर एन्जॉय येतोय, एक नंबर खतरनाक कसला व्ह्यू आहे. लयच भारी वाटतंय, लयच भारी. एन्जॉय केलाय मस्त मध्ये. लय उशीर झाला पोहतोय बघा समुद्रात, नुसतं पोहतोय पोहतोय पोहतोय. 7 वाजल्यापासून आता 9 वाजत आल्या तरी आम्ही पोहतोय. लय मजा येते, लय खतरनाक नुसतं वातावरण, निघूच वाटणार बाहेर पाण्यात. झाक झाक नुसतं.
बोला.
काय बोलू?
काय बनवतोय आता आपण?
मला म्हणते कोण जेवण
मग काय तर बोलायचं. काय मित्रांनो?
कसं आहे वातावरण बघा. दूध उतू जाईल आबा, दूध उतू जाईल.
हे
कसं बनवून खाण्यात मजा आहे, असं हॉटेलमध्ये खाण्यात मजा नाही भावांनो. कसं आहे वातावरण हे बघा. मस्त आपल्याकडे पैसा पाणी समजा आहे, पण आपण बनवून खाण्यात वेगळी मजा आहे, हॉटेलवर खाण्याची वेगळी मजा आहे. चला, आपण आता मॅगी बनवतोय मस्त मध्ये, झणझणीत मॅगी वगैरे बनवून. या मॅगी खायला. आपण आता मॅगी बनवली बघा, जुगाड बघा कशाने आपण चमचे नाहीत आमच्याकडे.
काय लागलं?
दिल को धड़कना हमने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया.
दिल को धड़कना तूने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया.
दिन रात सनम रोते हैं, हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं. मेरी नींद गई, मेरा चैन गया.
आता इथे हिमसारखं रोड आहे ते. असा संपलं ते बी.
दुसरं आहे की?
संपलं ते पण.
नाही संपला, मी गाठ बांधून ठेवलाय.
ती गाठ बांधलेली आहे पण सोडली.
या जेवण बनवायला.
ए नको सोड ए पोरा.
आता आपण आहे ताम्हिणी घाटात, तर जेवण बनवतोय का. 3 वाजत आल्या. हा.
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलोय ताम्हिणी घाटामध्ये.
धरते धरते.
आता आम्ही सुकटाची भाजी आणि राईस.
लय बी बाजू नाही.
हाय फ्रेंड्स, डरते डरते आता आम्ही करतोय सुकट. सुकटाचा राईस बनवणार आहे आम्ही. हे बघा सुकट भाजून घेतले ते ताट घ्या बाई. गॅस कमी कर.
माझ्या हाताला नाही गॅस कमी कर बा.
या जेवायला ताम्हिणी घाटात.
या भूक लागली रे. ए
कमी झाली.
ताम्हिणी घाट. चाहे तुझे तेरा दीवाना मेरे जाऊं नजर किसी को ना मैं आऊं.
ओके बघा जळून येऊ.
दिखा दे, अरे कोई खाना खिला दे, नहीं कोई पिक्चर दिखा मुझे, कोई खाना खिला दे, जरा निगाहों से मिला दे.
ए काय माहिती काय वेगळी लाईन आहे गाण्याची.
आना मेरे प्यार को ना तुम झूठा समझो जाना, आना मेरे प्यार को ना तुम झूठा समझो जाना, सनम तुझे पाने का ये था बहाना हो आना मेरे प्यार को ना तुम झूठा समझो जाना.
चलो भी जो हुआ जाने दो, बहुत हो चुका जाने दो, चलो भी जो हुआ जाने दो, बहुत हो चुका जाने दो. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. पैसा है चंदा, पैसा है चंदा, शूली पे लटका हर एक बंदा, सबके गले में फांसी, गले में माया का फंदा, माया का फंदा, सीखा.
वर गेला पळत.
काय?
वर गेला पळत ना. पुणे मेट्रो घेऊन नको. पाणी करायचं नाही.
फरचन बिरचन कसे बसवले असतील बिल्डर?
हा.
फरचन हिन कसे बसवले असतात?
काम कसं केलं ते महत्वाचं आहे.
बसवलं असं कशाला काय ते बघ. नाही म्हणले बसवते. शिवाजीनगर कुठल्या दिशेला आणणार? इकडं आहे ना शिवाजी, आपल्या ह्या ट्रेनने जावं लागणार इकडे ते.
इकडच्या नाही असेल बहुतेक.
इकडच्याने आता
स्वारगेट PMC काय आणावं लागतं, यावं लागतंय आपल्याला.
कुणाच्या पोटचं इंजिनियर असतील होय.
ट्रेन इथं थांबली आहे. ओळखतो हो, तिकडे ट्रेन.
PCMC म्हणजे काही शिवाय नाही करत ना. का हैदराबाद मेट्रो.
हात वर करा की दिसतोय हो का जसं. बघितलं की मी आता नाही पाहिजे शूटिंग घेतोय.
मला पोट दिसतोय माझा. मित्रांनो, आम्ही आलो घरी आता.
आलोय आपण आता घरी. चला, व्हिडिओ इथं एंड करू. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर व्हिडिओ समजा बघा.
हा, बघा.